नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी सुमित्राला म्हणते, आई आपल्या घरात जी बाई आहे ती पार्वती आई नाही आहे, ती कोणीतरी भामटी बाई आहे. ती कोण आहे याचा पुरावा फक्त माझ्या हाती लागला पाहिजे. एकदा पुरावा हाताला लागला की मी सगळ्यांसमोर तिचं पितळ उघडं पाडेन. सुमित्रा म्हणते, हा शहाणपणा तुला आत्ता सुचतोय का? अगं परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर तर तुला हे सगळं सुचतंय का? जानकी, तुझ्या एका चुकीमुळे त्या बाईने सगळं घर काबीज केले. आता ऋषिकेश हे दोघंही माझे राहिलेले नाहीयेत. त्या दोघी बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे लता येते. लता ऋषिकेशला आवाज देते आणि त्याला गोळ्या आणायला सांगते, औषधं आणायला सांगते. ऋषिकेश लताला आई आई म्हणत असतो आणि लता त्याच्या गालावरून मायेने हात फिरवत असते. सुमित्राला ही गोष्ट खूप खटकते. ते दोघंही छान गप्पा मारत असतात, बराच वेळ एकमेकांशी बोलत असतात आणि सुमित्रा त्यांना बघून रडत असते. सुमित्रा म्हणते, जानकी तुला काय सिद्ध करायचं ते कर, पण एक लक्षात ठेव, आता वेळ निघून गेली आहे. सुमित्रा आपल्या रूममध्ये जात असते आणि जानकी तिच्या मागे मागे जात असते. लता जानकीचा हात धरते आणि जानकीला म्हणते, अगं जानकी कुठे निघालीस तू? माझे पाय खूप दुखतात ग, माझ्या पायाला तेल लावून देतेस का? ऋषिकेश दारात असतो. तो दारातून जानकीला बघतो. जानकीचा नाईलाज होतो आणि ती लताचे पाय दाबून द्यायला, तिच्या पायाला तेल लावून द्यायला जाते. तर इकडे ऐश्वर्या सारंग रूममध्ये असतात. ऐश्वर्या विचारते, सारंग सकाळी सकाळी हे काय करताय तुम्ही? नोटपॅड आणि हे सगळं पेन वगैरे, कागद, कॅल्क्युलेटर, हे कसला हिशोब करताय तुम्ही? सारंग म्हणतो, ऐश्वर्या सगळ्याचा हिशोब करतोय मी आणि आकडे बघून मला आकडी यायची वेळ आली आहे. ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही, काही कळत नाहीये, स्पष्टपणे बोला बरं, म्हणजे मला कळेल असं बोला. ही कसली आकडेमोड चालू आहे? सारंग म्हणतो, ऐश्वर्या मध्यंतरी आपल्याकडे पैसे नव्हते तेव्हा आपण कर्ज घेतलं होतं लोकांकडून. अहो आता ते कर्ज कसं फेडायचे या विचारात मी आहे. बघा ना, लोकांचे एवढे मोठे पैसे द्यायचे बाकी आहेत. ऐश्वर्या म्हणते, सारंग ठीक आहे ना, त्यात एवढं काय आहे, देता येईल. सारंग म्हणतो, कसे काय देता येईल? अहो ऐश्वर्या, आत्तासुद्धा तुम्ही एक लाख रुपये उसने घेतलेत, ते घ्यायची काही गरज होती का? ऐश्वर्या म्हणते, मग काय करायचं होतं मी सांगा ना, तुमच्याकडे काही उपाय होता? अहो ती लता काय करत होती, कशी वागत होती तुम्हाला माहिती आहे ना, तिची भीती घालवण्यासाठी मला हे सगळं करावं लागलं. सारंग म्हणतो, ऐश्वर्या लताबाई पलटणार तर नाही ना? नाही म्हणजे जानकी वहिनी तिला बोलेल, गोड गोड बोलून आपल्या बाजूने करून तर नाही घेणार? ऐश्वर्या म्हणते, सारंग हे असं काही होणार नाहीये आणि ती जानकी ती फक्त हुल देते, ती काही करणार नाहीये. आणि जानकी जरी हुशार असली ना तरी आपणही सावध राहायला हवं. सारंग विचारतो, पण आपणच या सगळ्यामध्ये अडकलो तर? ऐश्वर्या म्हणते, सारंग पॉझिटिव्ह बोलता येत नसेल ना तर नेगेटिव्ह तरी बोलू नका. आता काहीही झालं तरी हा प्लॅन आपल्याला सक्सेसफुल करून दाखवायचाच आहे. आता अजिबात काही बोलायचं नाही आहे तुम्ही. त्या मच्छरवाल्याला बोलवा आणि बागेमध्ये स्प्रे करायला सांगा, बाकीचं बघते मी काय करायचे पुढे.
सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही सांगताय ते मी सगळं करतो, पण तुम्ही पण प्लीज प्लीज सगळं सांभाळून करा. पण या सगळ्यामध्ये आईला काही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. ऐश्वर्या म्हणते, नाही आईंना काही त्रास होणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमची आई ती माझी आई आहे, त्रास आईंना नाही होणार, पण त्या जानकीला नक्कीच होईल. आता इथून पुढे जे काही होईल ना त्या सगळ्याचं बिल आता तिच्यावरतीच फाटणार. ऐश्वर्याने पुढचं सगळं प्लॅनिंग करून ठेवलेलं असतं. ते मुद्दामच सारंगला मच्छरांचं औषध मारणाऱ्या माणसाला बोलवायला पाठवलेलं असतं. तर इकडे जानकी लताचे पाय चेपून द्यायला तिच्या पायाला तेल लावायला येते. जानकी लताकडे संशयाने बघत असते. लता म्हणते, काय गं डोळे काय वटारून बघतेस? तेल लाव गुपचूप पायाला, मी सासू आहे तुझी, सेवा कर माझी. जानकी विचारते, असं का वागता हो तुम्ही? तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे तुम्ही ऋषिकेशची आई नाही आहात, तुम्ही पार्वती आई नाही आहात, आणि तरी इथे येऊन तुम्ही का हक्क गाजवताय? तुम्ही अख्ख्या जगाला फसवू शकता, पण तुम्ही तुमच्या मनाला फसवू शकत नाही. तुमच्या मनाला सगळं खरं माहिती आहे. अहो तरी असं का वागताय तुम्ही? एकदा प्लीज एकदा विचार करा या सगळ्याचा. आणि खरं मला सांगा, तुम्ही पार्वती आई नाही आहात ना? तुम्ही दुसऱ्याच कोणीतरी आहात ना? प्लीज तुम्ही खोटं बोलू नका. लता म्हणते, ए मी खोटं वगैरे काही बोलत नाहीये आणि उगाच माझ्यावर कसलेही आरोप करू नकोस. मी तुला पाय चेपायला सांगितले म्हणून तू माझ्यावर संशय घेतेस का? नको चेपू, नाही चेपायचे तर. लता रडायची नाटकं करते. लता म्हणते, मी इतक्या खस्ता खाल्ल्या, इथपर्यंत पोहोचले, सगळ्यांना पुरावे दाखवले, पण हे लोक काय करतायत? हे लोक मला प्रश्न विचारायचे थांबतच नाहीयेत. यांच्या जीवाला काही चैनच पडत नाही. जानकी विचारते, झालं का तुमचं रडून वगैरे सगळं करून? तुम्हाला आणि मला आपल्या दोघींना माहिती आहे की तुम्ही खोटं बोलताय, पण हे नाटक का करताय तुम्ही? कशासाठी करताय? तेवढ्यात तिथे नाना येतात. नाना विचारतात, जानकी काय झाले? लता मोठमोठ्याने रडायला लागते. नाना विचारतात, काय झाले, का रडतायत या? लता म्हणते, अहो रडू नाही तर काय करू, बघा ना ही आपली सून अहो माझ्यावरती आरोप करते, माझ्यावर. मी पार्वती नाहीये, मी खोटं बोलते असं म्हणते ती. जानकी म्हणते, नाना असं काही नाहीये, त्यांचा गैरसमज होतोय. लता म्हणते, अहो मी हिला फक्त पायाला तेल लावून दे म्हटलं होतं, बघा ना ही कशी करते, माझ्यावर संशय घेते. नाना म्हणतात, जानकी हे सगळं काय चालू आहे? अगं मला माहिती आहे आत्तापर्यंत तू सुमित्राची सगळी सेवा केलेली आहे, पण आता तुझी खरी सासू आली आहे ना, अगं तिची सेवा कर. हे बघ, तुला सेवा करायची असेल तर कर, नाही तर नको करू, मी तुला बळजबरी करणार नाही, पण तिला त्रास होईल असं तर वागू नकोस. दे ते तेलाची वाटी इथे दे, मी तेल लावून देतो. जानकी म्हणते, नको नाना, मी लावते तेल.
लता म्हणते, काही नको, मला कुणाचीही मदत नकोय, माझं मी तेल लावून घेईन. जानकी म्हणते, नाना तुम्ही जा, मी लावते तेल. नाना निघून जातात. जानकी लताच्या पायाला तेल लावत असते. लता म्हणते, ए बघतेस काय, नीट लाव तेल जरा पायाला, कमीत कमी वीस वेळा तरी मालिश करून दे, म्हणजे दोन्ही पायाला वीस वीस वेळा. हा. जानकी तिच्याकडे रागाने संशयाने बघत असते. तर इकडे सुमित्रा आपल्या रूममध्ये बसून लताचा विचार करते. लता या घरात आल्यापासून नाना, ऋषिकेश यांच्यावरती कसा हक्क गाजवते हे तिला आठवतं. आणि सारंगने मच्छरवाल्याला बोलवलेलं असतं. तो धूरवाला धूर सोडतो आणि तो सगळा धूर सुमित्राच्या रूममध्ये जातो. ऐश्वर्या रूमची कडी लावून घेते आणि सुमित्राला त्या धुराचा त्रास व्हायला लागतो. सुमित्रा दरवाजा उघडायचा प्रयत्न करते पण तिला दार काही उघडता येत नाही. दरवाजा बाहेरून बंद असतो. सुमित्रा दरवाजा नॉक करते, जानकीला आवाज देते, मदत मागत असते. जानकीला सुमित्राचा आवाज येतो. जानकी म्हणते, आई हाका मारतायत. जानकी जात असते. लता तिचा हात धरते आणि तिला थांबवते. लता म्हणते, कुठे निघालीस ग तू? जानकी म्हणते, आई हाक मारतायत, मी जाते बघून येते त्यांना काय हवंय ते. लता म्हणते, त्याची काही गरज नाहीये, माझ्या पायाला तेल लाव आणि मालिश कर. जानकी म्हणते, अहो आईंना माझ्या मदतीची गरज लागत असेल त्यामुळे ते आवाज देत असतील. लता म्हणते, काही गरज वगैरे नाहीये, सगळी नाटकं चालू आहेत तिची. तू माझ्या पायाला तेल लावतेस ना हे तिला समजलं असणार आहे, त्यामुळे हे सगळे नाटकं चालू आहेत. तू अजिबात जायचं नाही तिथे. जानकी म्हणते, असं का वागताय तुम्ही, सोडा मला. लता म्हणते, अजिबात नाही मी जाऊ देणार आहे तुला. तू इथून जाऊन तर दाखव ग. लगेच मी तुझ्या नवऱ्याला फोन लावते आणि नानासाहेबांना सुद्धा फोन लावते. त्या दोघांना पण सांगते की तू कशी वागतीयस ती. उठतेस का, जातेस का? जानकी तिथेच बसून असते पण तिला सुमित्राची काळजी वाटते. तर इकडे सुमित्राचा जीव गुदमरत असतो, तिला खूप त्रास होत असतो. सुमित्रा दरवाजा नॉक करते, दरवाजा खूप वेळ ठोकत असते, जानकीला आवाज देत असते. इथे जानकी मनात विचार करते आणि मनात म्हणते, आई मला हाका मारतायत म्हणजे नक्कीच इथे काहीतरी झालं असेल. जानकी पटकन तिथून उठते आणि धावत खाली जाते. इथे ऐश्वर्या सुमित्राची मदत करते आणि तिला हॉलमध्ये घेऊन येते. जानकी तिथे येते. जानकी विचारते, आई काय झालंय आणि आईंच्या रूममधून धूर कसा काय येतोय, काय झालं काय? ऐश्वर्या म्हणते, आईंच्या खोलीत धूर झाला होता, तो मच्छर मारायचा नाही का तो धूरवाला आला होता, त्याने धूर सोडला आणि आईंना खूप त्रास होत होता. कोणीतरी आईंच्या रूमला बाहेरून कडी लावली होती. बिचाऱ्या आई, किती त्रास झाला त्यांना. जानकी विचारते, आई तुम्हाला त्रास तर होत नाहीये ना, दवाखान्यात जायचंय का? सुमित्रा म्हणते, तू माझ्याशी काहीच बोलू नकोस. मी एवढ्या जीवाच्या आकांताने तुला हाका मारत होते, कुठे होतेस ग तू, कुठे राहिली होतीस? लता म्हणते, जानकी माझ्या पायाला तेल लावून देत होती त्यामुळे ती येऊ शकली नाही. आणि काय ग, मेली तर नाही ना तू, लगेच काय झालं तुला ओरडायला? सुमित्रा म्हणते, जानकी तू तुझ्या सासूची सेवा करत होतीस त्यामुळे तू माझ्या जीवाची पर्वा सुद्धा नाही केलीस ना? जानकी म्हणते, आई तसं नाहीये, माझं ऐकून तरी घ्या. सुमित्रा म्हणते, मला कुठल्याही स्पष्टीकरणाची गरज नाहीये, मला काही ऐकूनच घ्यायचं नाहीये आता.
जानकी, मी खूप मोठी चूक केली, मी तुला जीव लावला. आज माझ्या जीवावर बेतलं तेव्हा मला कळलं माझी खरी सून ऐश्वर्या आहे. मदतीसाठी इतक्या हाका मारल्या, तुला आवाज दिला, पण शेवटी मदतीला कोण आलं? मदतीला आली ती माझी ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, आई तुम्ही बोलू नका, तुम्हाला त्रास होईल ना. आपण एक काम करू ना, आपण बाहेर मोकळ्या हवेत जाऊ, म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल. ऐश्वर्या सुमित्रा बाहेर जातात. लता जानकीला म्हणते, काय गं जानकी, इतकी धावत पळत तुझ्या सावत्र सासूकडे गेली होतीस, पण काय झालं? तिने तुला तोंडावरच पाडलं ना? बघितलं ना तुझी सासू तुला कशी सुनावून निघून गेली? शेवटी सख्ख ते सख्ख असतं. जानकी लताकडे रागाने बघते आणि बाहेर निघून जाते. तर थोड्या वेळाने जानकी आपल्या रूममध्ये येते. जानकी विचार करते आणि मनात म्हणते, आता काहीही झालं तरी ती बाई लता आहे हे सिद्ध करण्यासाठी मला एक लाख रुपये त्या माणसाला द्यावेच लागतील. जानकी कपाट उघडायला जाते, पण कपाट लॉक असतं. जानकी कपाटाच्या चाव्या शोधते, पण कपाटाच्या चाव्या सुद्धा तिथे नसतात. जानकी म्हणते, चाव्या नेहमीच्या ठिकाणी पण नाहीयेत, मग कुठे ठेवल्या असतील? कोणी कपाट लॉक केलं असेल? म्हणजे ऋषिकेशनेच चाव्या लपवून ठेवल्या असतील. कसं विचारू मी, त्यांना संशय आला तर? जानकी ऋषिकेशला फोन लावते. जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश, कपाटाच्या किल्ल्या कुठे ठेवल्यात, तुम्हाला काही माहिती आहे का? ऋषिकेश म्हणतो, जानकी, चाव्या माझ्याकडे, माझ्या खिशात आहेत. मी मुद्दाम माझ्यासोबत घेऊन आलो, कपाटामध्ये पैसे आहेत ना म्हणून मी ते केलं. जानकी विचारते, का असं केलं तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, जानकी, काल विनाकारण आपण एक लाख रुपये गमावून बसलोय आणि मला माहिती आहे तो माणूस आज सुद्धा तुला फोन करणार आणि तू परत त्याला भेटायला जाणार आणि त्याला पैसे देणार. जानकी, आता मला चुकीच्या माणसाला पैसे जाऊ द्यायचे नाहीयेत. जानकी ऋषिकेशकडे रिक्वेस्ट करत असते. ऋषिकेश म्हणतो, नाही, मी चाव्या अजिबात देणार नाही. ऋषिकेश फोन ठेवून देतो. जानकी म्हणते, आता काय करू मी, कुठून आणू पैसे? जानकी टेन्शनमध्ये असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी सौमित्राला फोन लावते आणि त्याला सांगते की मला जरा पैशांची गरज आहे, पाठवता का भाऊजी? सौमित्र विचारतो, किती पैसे पाठवायचेत? जानकी म्हणते, एक लाख रुपये. भाऊजी, माझ्यासाठी हे पैसे खूप महत्त्वाचे आहेत आणि आजच्या आज मला ते हवेत. सौमित्र म्हणतो, वहिनी काळजी करू नको, मी लगेच ट्रान्सफर करतो. तर रात्री जानकीला पैसे मिळतात आणि जानकी ते पैसे घेऊन घराबाहेर पडत असते. तेवढं तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश विचारतो, कुठे निघाली आहेस? जानकी म्हणते, देवळात निघाले, मी येते. जानकी बाहेर पडत असते आणि ऋषिकेश तिला थांबवतो. ऋषिकेशला माहिती असतं की जानकीकडे पैसे आहेत आणि जानकी मुद्दामच हे सगळं करते, ती पैसे द्यायला जाते. ऋषिकेश तिच्या पदराखाली लपवलेले पैसे बाहेर काढतो.